दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या आडगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पालकांसाठी विशेष मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. शनिवार दिनांक 12 जुलै रोजी 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी घेण्यात आलेल्या या मेळाव्याला तब्बल 350हून अधिक पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावर्षी सय्यद पिंपरी मांडसांगवी सारख्या शेजारील गावातून 40 ते 45 नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्याने त्यांच्या पालकांसोबत सुसंवाद साधण्यासाठी हा मेळावा महत्त्वाचा ठरला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पर्यवेक्षक संदीप शिंदे यांचे विशेष योगदान होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समुपदेशक संतोष फुलमाळी यांनी केले. यावेळी शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. अध्यक्षस्थानी तुकाराम यशवंत लबडे होते, तर मुख्याध्यापक राजू साठे, पर्यवेक्षक संदीप शिंदे, समुपदेशक संतोष फुलमाळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यात रयत शिक्षण संस्थेची वाटचाल, विविध शैक्षणिक उपक्रम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सोशल मीडियाचा वापर आणि विद्यार्थ्यांच्या वर्तनातील बदल या मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. कैलास बागले, पंडितराव सपकाळ आणि जागीराम पावरा यांनी संस्थेच्या उपक्रमांची माहिती दिली, तर समुपदेशक संतोष फुलमाळी यांनी पालक मार्गदर्शन सत्र घेतलं. शेवटी पालकांच्या शंका उपस्थित करून त्यांची समाधानकारक उत्तरं मुख्याध्यापक राजू साठे यांनी दिली. पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये आज घडलेली सकारात्मक आंतरक्रिया ही या कार्यक्रमाची खास जमेची बाजू ठरली. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जनार्दन धुम यांनी केलं. अशा प्रकारचे पालक मेळावे नियमित आयोजित व्हावे अशी अपेक्षा पालकांनी यावेळी व्यक्त केली. गणेश खरात, दक्ष न्यूज, Nashik.